आणि एक मोठी बातमी येते. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्र्यांना आता पत्र लिहिलंय. रेमडेसिवीरचा काळा बाजार थांबवा असं ते म्हणतायत. गरिबांचे मृत्यू हे थांबवा. TV9 रेमडेसिवीरचा कसा काळा बाजार सुरू आहे हे वास्तव एका स्टिंग ऑपरेशननं सगळ्या जगासमोर आणलेलं होतं आणि याची दखल आता अनेकांनी घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता पत्र लिहिलेलं आहे आणि लवकरात लवकर हा सगळा काळा बाजार रेमडेसिवीरचा थांबवा अशी विनंती त्यांनी सरकारला केली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. रेमडेसिवीरचा काळा बाजार थांबवा अशा आशयाचं हे पत्र आहे. TV9 मराठीनं एक स्टिंग ऑपरेशन करून कशा प्रकारे रेमडेसिवीरचा काळा बाजार सुरू आहे हे निदर्शनास आणून दिलेलं होतं, साऱ्या जगाला दाखवलं होतं आणि त्यानंतर आपण बघतोय अनेकांनी त्याची दखल घेतलेली आहे. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस हे देखील त्यापैकी एक. त्यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री यांना पत्र लिहून आता रेमडेसिवीरचा काळा बाजार थांबवा अशी आता विनंती केलेली आहे. दोन दृश्य आपण बघतोय. उजवीकडची दृश्य आहे तर TV9 रेमडेसिवीरचं वास्तव दाखवलेलं होतं. अनेक ठिकाणी कशा प्रकारे रेमडेसिवीरचा काळा बाजार सुरू आहे, चढ्या भावानं रेमडेसिवीर इंजेक्शन्स विकली जात आहेत, अनेक जण ती उपलब्ध नाहीत असं सांगतात आणि त्यानंतर मात्र मोठी रक्कम घेऊन रेमडेसिवीरची इंजेक्शन्स विकली जातात.